नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच January दोन हजार पंचवीस, वार रविवार, संध्याकाळचे वाजले जवळपास साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळजवळ आता आवक संपायला सुरुवातच आहे. नवीन माल बऱ्यापैकी चालू होतोय, नवीनच माल मार्केटमध्ये येतोय. जुना माल जो आहे ते जुन्या मालाला डिमांड काहीच नाही. जवळपास शंभर ते ज्यूसच्या भावातच मागताय, नव्वद ते शंभर रुपयेपर्यंत. नवीन माल मित्रांनो बऱ्यापैकी दहा सत्तावन्न आणि शाहू अशा व्हरायटीचे माल बऱ्यापैकी यायला लागले, तेच माल आहे. बाकी आवक भरपूर प्रमाणात कमी झाली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. ठीक. कुठला माल आहे काका?
शंभर रुपयाचं ज्यूस लागत वडळीचं.
वडाळी भुई. काय भाव मागितला आज?
शंभर रुपये मागू राहिले.
शंभर. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका आजची?
जायला पाहिजे दीडशे पासून काय जाणार.
व्हरायटी कोणती?
ये यो योगी पस्तीस.
योगी पस्तीस. ठीक आहे, चालेल चला. मागचा काय भाव दिला होता?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस नाही म्हणजे कालच होता का?
कालच दिलं.
तीच लेवल आहे बस सरासरी. ठीक आहे, चालेल. नवीन लागवडी काही आहे का आपल्याकडे आता?
ना नवीन काय आता यात संपवायचं फक्त. नवीनला आहे ना आता दोन एक महिने नाही लावायचे आता.
दोन एक नाही, बरोबर आहे. काय वाटतं मार्केटचं वाढेल का नाही मार्केट पुढे उन्हाळा टमाटे?
हा, आता काय वाढत आलं मार्केट नाही वाढणार, कारण व्यापारीच नाही राहिले तर कसं वाढत मार्केट?
ठीक मग बरोबर आहे. नाही पण पुढं नवीन माल चालू झाल्यावर वाटतं का काही?
काही नाही काही नाही.
ठीक आहे, चालेल.
जवळ हे संपते नाही नाही जुने तवर नाही गॅरंटी.
हां बरोबर, चालेल चालेल.
आता ते शंभर न भेटत तर नव्याला कोण घेणार आहे?
हम्म
ते नवं काय भाव घेणार आहे? ते दहा वीस.
नंबरला इथले दहा वीस तीस रुपये वाढवा. ठीक आहे, चालेल चला. पिंपळ व्हरायटी कोणती?
विरांग.
काय भाव मागितलं विरांगला?
काय साठ सत्तर रुपये म्हणते.
एकशे दिला नाही का अजून?
नाही दिला ना.
काय अपेक्षा दादा आपल्या आजची?
काय दोनशे तरी जायला पाहिजे.
दोनशे पर्यंत तरी. मागचा काय बदल होता?
तो दोनशे तीस रुपये दिला.
किती दिवस झाले तरी?
तीन चार दिवस झाले.
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं? तालुका?
चांदवड.
डोंगरगाव. मागितला का नाही हो काका आज? इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल चला. शाहू सुपर आहे.
पाच सव्वा
तुम्ही भरती दाबून आणली हो. सुपर शाहू आहे, एकदम सुपर. लेटमध्ये चांगला माल निघतोय का? लेटमध्ये माल कस काय शाहूला?
माल चांगला आहे, माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे बघ. आता हा माल किती एक एकर मधला आहे का?
एक एकर मारला आहे,
ठीक, किती कुठं चालू आहे हा?
सव्वा खोडा चालू आहे.
ठीक आहे. पावसाळ्यापेक्षा कसं काय वाटते व्हरायटी ये नंतरला लेटमध्ये हिवाळ्यात
आता तरी चांगली हो, चांगली, काही चाल अजिबात नाही, अजिबात सेटिंग पूर्ण सेटिंग आहे.
चांगली वाटते? म्हणजे फुल ड्रॉपिंग विपिंग काहीच नाही, सेटिंग चांगली होती बघ. ठीक आहे, चालेल चला, ओके.
शेवट शेवट वाटतं बा बारीक पडला असं अंदाज.
हां, शेवटला जास्त माल.
शेवटला आला.
हां, शेवटला थोडंफार पडणारच. चालेल, चला.
हा
कुठला आहे ना काका माल?
का
काय भाव मागितला आज?
आता मागितला एकशे तीस रुपये.
एकशे तीस मध्ये. ठीक आहे. आज लय आनंदित दिसतं, काय मार्केट आहे तुमचे?
काय आनंदीचं काय नाही वा.
ठीक आहे, चालेल. मला वाटलं आनंद आहे का ती.
आनंद काय, आनंद काय.
व्हरायटी कोणती ही मधली?
योगी पस्तीस आहे, ही मधली कीर्तिमान आहे.
ग्राफ्टिंग कीर्तिमान आहे का? ग्राफ्टिंग का साधी?
साधी आहे.
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का? चालू आहे बऱ्यापैकी आज?
नाही, चालू आहे प्लॉट, अजून चालू व्हायचे नाही.
अजून परत चालू व्हायचे.
चालू होईल आठ दिवसात परत.
कोणती व्हरायटी ती?
ती शाहूची ए शाहू.
शाहू आहे का विरांग? शाहू. गाव कोणतं आपलं? चालेल चालेल, ओके. काय अपेक्षा आहे मग आजची? काय अपेक्षा आहे आपली? तीनशे जायला पाहिजे का? <laughs>
अपेक्षा गंज, पण मागच्या बाजार भाव पण दीडशे पाऊन दोनशे रुपये.
बरोबर आहे, जायला पाहिजे. ठीक आहे. मागचा काय दिला होता मागचा?
मागचा एकशे साठ रुपये.
किती दिवस झाले?
पाच सहा दिवस.
ठीक आहे, तीच लेवल चालू आहे बस सराचं. चालेल, चला. सुपर मालाला बाजारभाव चालू आहे मित्रांनो शाहूला दोनशे रुपयेपर्यंत आणि जे मीडियम माल आहे दहा सत्तावन्नचा याचा नवीन माल त्याला चालू आहे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयेपर्यंतची मागणी आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे दोनशे अकरा रुपयेपर्यंतची. आणि मीडियम माल चालू आहे मित्रांनो शंभर ते एकशे वीसपर्यंत. आणि ज्यूसचे जो माल आहे तो चालू आहे पंच्याऐंशी रुपयांनी खाली करून राहिले शेतकरी. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.